जेव्हा उन्हाळा सुरू असतो ना तेव्हा पाऊस खूप हवासा वाटतो, पण अशा वातावरणामध्ये पाऊस पडणं म्हणजे खूप कठीण वाटतं. आता नवरात्र वगैरे चालली आहे आणि सर्वांना एकच आहे की एन्जॉयमेंट झाली पाहिजे आपली. वर्षभर आपण ह्या सणाची वाट बघत असतो आणि ते सण जर म्हणजे असे येत असतील पावसामध्ये तर मग थोडंसं आपल्याला कुठं ना कुठं नाराजगी होते. बऱ्याचशा बायकांनी साड्या घेऊन ठेवलेल्या असतात, आम्ही पण साड्या घेऊन ठेवलेल्या आहेत. रेडी होण्याची आपण वाट बघत असतो. रात्र झाली की असं वाटतं चला आता गरबा खेळायला जायचं आहे आणि तेवढ्यात पाऊस येतो. हे असं वातावरण 2 दिवसापासून चाललेलं आहे आणि आत्ता कुठं मे बी एक दिवस आमच्याकडे पाऊस बंद होता, बाकी मग कंटिन्यू पाऊस चाललेलाच आहे. आणि त्या पावसामुळे बाहेरचं वातावरण इतकं सुंदर होतं आहे. सकाळी धुके पडत आहेत, जो सूर्य आहे त्याला असं झूम करून बघावा लागतोय तेव्हा तो सूर्य दिसतोय. एवढं छान धुकं पडतं सकाळी. पण रात्रीचा पाऊस नकोसा वाटतो आणि तो दिवसाही पडून गेला तरी पण मग चिखल असतो तिथे, तर खेळायला तशी मजा येत नाही. म्हणून मग ना पाऊस आता नकोच आहे. त्याने गरबा, दिवाळी वगैरे दसरा सर्व काही व्यवस्थित होऊ द्यायला पाहिजे. आता भरपूर झाला पाऊस पडून. गावी तर खूप पाऊस पडतोय, पूर्ण नद्या भरलेल्या आहेत, काही काही गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे. सो त्या लोकांची पण खूप वाईट कंडिशन झाली आहे. सो आता पावसाला एवढंच आहे की बस बाबा आता भरपूर झालं, आता तू माघारी जा आणि जरा आमचा पण एन्जॉयमेंट होऊ दे. तर बघूया आता पाऊस कधी पूर्णपणे रिटर्न जातो. असं तर न्यूज आलेली आहे तशी की पाऊस दिवाळीपर्यंत राहीलच म्हणून, पण बघूया आता काय होत. सो चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. बरेच दिवस होऊन गेले व्हिडिओ आलेले नाही आहेत, पण काय झालं माहिती आहे, नवरात्रीसाठी मी दुर्गा सप्तशतीचे पाठ लावलेले आहेत आणि ते पण चालू आहेत. त्यानंतर देवीची सेवा वगैरे ह्या सर्व गोष्टी असतात. सामूहिक पठण पण आमचं चाललं आहे, घरी पण मी पठण लावलेलं आहे. त्यामुळे काय होतं आहे की वेळ भेटत नाही आहे मला एडिटिंग वगैरे करायला, रेकॉर्डिंग करायला वेळ भेटत नाही आहे आणि म्हणूनच थोडेसे व्लॉग ना मागे पुढे होत आहेत. आपण बऱ्याचदा ठरवतो की आता सण येत आहेत म्हणून चला चांगल्या प्रकारचे व्लॉग बनवूया, तुमच्यासोबत शेअर करूया, पण काय होतं वेळ नसतो. घरातली कामं सांभाळून आणि मुलाचं पण सर्व करायचं, ऑफिस वगैरे सर्व काही हँडल करून मग बाकीच्या गोष्टी पण करायच्या आणि त्यात हे यूट्यूब हँडल करायचं. सो नाही होत एवढं आणि म्हणूनच ना जरा व्लॉग जे आहे ते राहून जात होते. पण आत्ता मी ट्राय करेलच, वेळात वेळ काढून तुमच्यासोबत शेअर करेल. मला बरेच जण बोलले की व्हिडिओ का शेअर करत नाही आहे, का अपलोड करत नाही आहे, आम्ही वाट बघतोय म्हणून, पण नाही जमत आहे. खूप ट्राय करते पण नाही होते. सो बघेल आता, करेल नक्कीच तुमच्यासोबत सर्व काही शेअर करेल. नवरात्रीचे 2-3 दिवस तरी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो चला, सकाळची वेळ होती इथे आणि कामांना सुरुवात झालेली होती. सध्या असं झालेलं आहे ना की मनीष कृष्णाला सोडून येत आहेत. सध्या त्यांना साईट जी आहे ती जवळची भेटलेली आहे, त्यामुळे त्यांना टाईम भेटतोय, नाहीतर ते एरवी जे आहे ते 8:10च्या गाडीने जायचे आणि कृष्णा जो आहे तो 9 वाजता स्कूलमध्ये जातो, तर त्यामुळे 1 तास आधीच मनीष निघून जायचे, तर मला त्याला सोडायला जावं लागायचं. पण आता माझं ते काम जे आहे ते वाचतंय जरा आणि मनीष जात आहेत त्याला सोडायला, तर त्यामुळे मी काय होतं आहे, माझं पटकन घर आवरलं जातं आहे. जेवण वगैरे बनवून झालं, त्यांचा टिफिन वगैरे पॅक केला की लगेचच मी ना माझं किचन वगैरे सर्व आवरून घेते. नाहीतर काय व्हायचं, त्याला सोडायला जायची 10-15 मिनटं आरामात बाहेर जायचेच, बायका वगैरे भेटायच्या आणि नंतर घरी आल्यावर पण असं दमल्यासारखं होतं, तर आपण 15 मिनटं कसे पण बसूनच असतो. सो त्यामुळे ते म्हणजे जवळपास अर्धा तास वेस्ट व्हायचा सकाळचा. पण आत्ता तसं होत नाही आहे, मस्त कामं होत आहेत सकाळची पटापट आणि एक्स्ट्राची कामं पण होऊन जात आहेत. तोपर्यंत कृष्णाला घ्यायला जाण्याचा वेळ पण होऊन जातो आहे. सो सर्व कामं जरा व्यवस्थित होत आहेत. सो चला, जेवण वगैरे बनवलं गेलं होतं, टिफिन पॅकिंग होऊन सर्व काही इथून ऑफिसमध्ये स्कूलमध्ये गेले आणि मी जे आहे तर आता माझ्या घरातल्या कामांना लागली होती. किचन आधी मस्त स्वच्छ करून घेतला, गॅस पण धुवून घेतला, कारण तो क्लीन राहिला की मग दिवसभर जरा बरं वाटतं. सध्या काही रेसिपी वगैरे पण शूट होत नाही आहेत म्हणून गॅस जरा खराब होत नाही आहे, वेळच भेटत नाही आहे. दुपारचा वेळ मी पूर्ण देवीसाठी देते, कृष्णा झोपल्यावर पण पूर्ण वेळ माझा देवीसाठी असतो. सकाळी बघा मला एवढा वेळ भेटत नाही, घरातली कामं वगैरे आवरून घेते आणि देवीची अशीच मी आरती मंत्र वगैरे म्हणून संपवून टाकते. पण जो मला देवीला वेळ द्यायचा आहे, देवीची सेवा करायची, देवीचे जे काही पठण वगैरे करायचं आहे ते सर्व माझं दुपारी होतं, म्हणून मग ना माझ्या रेसिपी शूट करणं वगैरे काही जमत नाही आहे. पण देवीची सेवा महत्त्वाची आहे, 9 दिवसच आपल्या हातात असतात आणि त्यामुळे मग ना मी आधी त्या गोष्टीला प्राधान्य देते, बाकीच्या गोष्टी मी नंतर पण करू शकते. सो चला, किचन वगैरे व्यवस्थित क्लीन झालं होतं आणि नंतर माझी एक सवय आहेच की एक हात जो आहे तो मी ट्रॉल्यांना मारूनच घेते. जेव्हाही किचन धुवून घेते स्वच्छ तेव्हा मी अशा प्रकारे सर्व काही व्यवस्थित पुसून घेते, जेणेकरून ना ते जास्त घाण झालं नाही पाहिजे. ज्यावेळेस मी डीपली क्लिनिंग करेल त्यावेळेस मला जास्त मेहनत नाही भेटली पाहिजे, म्हणून मग मी ना या गोष्टी दररोज करत असते की एक हात आपण असा हलकासा मारून घेतला ओल्या कपड्याने की मग एकदम भारी चकाकायला लागतं सगळं आणि बरेच दिवस चालले जातात, मग आपल्याला काही डीपली क्लिनिंग करण्याची गरज नसते. जो वरचा पसारा असतो तो आवरून फक्त आपलं घर साफ करायचं असतं आणि अशा गोष्टींनी आपलं घर छानही दिसतं. अचानक कुणी आलं वगैरे ना तर मग टेन्शन असतं की चला घर आवरावं लागेल, हे घाण पडली आहे, तिथं घाण पडली आहे, अशा गोष्टी नसतात. आपलं घर अशा प्रकारे आपण आवरून ठेवलं की मग जे आहे ते आपल्याला जास्त काही आवरण्याची गरज पडत नाही. छान आपलं क्लिनिंग वगैरे होऊन जातं आणि आपलं किचन जे आहे ते मस्त दिसतं. घरामध्ये सर्वात जास्त प्रेम माझं कुठल्या गोष्टीवर असेल तर ते म्हणजे किचन आहे आणि त्याचं काम जे आहे ते मी खूप मन लावून करत असते. चला, भांडी वगैरे पण मी आवरून घेतली लगेचच आणि त्यानंतर आता गॅस वगैरे व्यवस्थित सेट करून ठेवला, जेणेकरून आता कृष्णा येईल त्याच्यासाठी जेवण वगैरे बनवेल तर व्यवस्थित क्लीन पाहिजे सर्व.
त्यानंतर जे आहे मी आत्ता लिव्हिंग रूम वगैरे जो आहे तो क्लीन करायला घेईल व्यवस्थित आणि त्यालाही नीट अँड क्लीन करून ठेवेल. तिथे कोणी असं झोपत नाही लिव्हिंग रूममध्ये, पण सकाळी उठल्यावर जे आहे मी रात्री एकदा झोपताना बेड व्यवस्थित करूनच झोपते, पण सकाळी उठल्यावर परत तिथे मस्ती चालू असते कृष्णाची आणि ती बेडशीट थोडीशी इकडं तिकडं होऊन जाते. मग तिलाही व्यवस्थित सेट करून ठेवते. ती बेडशीट तर मला दिवसभरात बऱ्याचदा सेट करावी लागते, कारण कृष्णाची मस्ती कंटिन्यू चालू असते. पण आपण करत राहिलं तर चांगलं वाटतं, जरा घर पण चांगलं दिसतं. त्यानंतर घरातली जेवढी डस्टिंग आहे तेवढी सर्व करून घेतली आणि बेडरूमही आवरून घेतला. बेडरूम पण आमचं झोपतो आम्ही बेडरूममध्ये, त्यामुळे तो मेसी असतोच बऱ्याचदा. पूर्ण घर माझं आता बऱ्यापैकी साफ होऊन गेलं आणि आता फक्त मला घर झाडून घर पुसण्याची गरज राहील आणि तोवर कृष्णाला घेण्याचा टाईम होऊन जातो. सो मी लगेचच बाहेर जाते त्याला घ्यायला जाण्यासाठी. तिथून येईपर्यंत मला एक आरामात वाजतो आणि मग दुपारची वेळ होऊन जाते.